Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. शहराचे मध्यवर्ती असलेले नगरपालिकेचे कोट्यावधीचे व्यापारी संकुल बनले कचराकुंडी, नगरपालिका मात्र झोपेत. शहादा शहरातील नगरपालिकेच्या समोर 50 फुटावरील शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले कैलासवासी काशीनाथ सज्जन पाटील मार्केट, ज्याची किंमत कोट्यावधीत आहे, इथले व्यापारी लाखो रुपये नगरपालिकेला देतात, परंतु नगरपालिका या व्यापाऱ्यांना काहीच सुविधा मिळत नाही आणि त्यातल्या त्यात आजूबाजूचे लोक इथं कचरा आणून टाकतात, त्यामुळे इथं मोकाट गुरांचा आणि श्वानांचा वावर होतो आणि त्यामुळं व्यापाऱ्यांना असुविधा होते. पूर्ण मार्केटमध्ये दुर्गंधी पसरते. संपूर्ण गावासाठी एकच मुतारी आहे, त्यामुळे त्यांच्या दुर्गंधीमध्ये व्यापाऱ्यांना बसावं लागतंय. नगरपालिका मात्र डोळ्यावर पट्टी बांधून हे सगळं निमूटपणे बघतीये. नगरपालिकेची भूमिका फक्त बघ्याची आहे आणि मुख्याधिकारी फक्त नावापुरतेच मुख्याधिकारी आहेत. त्यांना शहादेकरांच्या समस्यांशी काहीच देणं घेणं नाहीये. काय होईल शहाद्यांचं कळायला मार्ग नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.